अनेक सोसायट्यांमध्ये सफाई कामगार, सुरक्षा रक्षक किंवा सदनिकांमध्ये वेगवेगळी कामं करण्यासाठी बाहेरून कामगार येत असतात आणि त्यांची माहिती संस्थेच्या समितीकडे अनेकदा दिली जात नाही. त्यामुळे मग सभासदांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उद्भवतो. त्यामुळं सहकार आयुक्तांनी 4 मे 2023च्या परिपत्रकामध्ये अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की व्यवस्थापकीय समितीनं संस्थेमध्ये ज्या सर्व व्यक्ती राहतात, भाड्याने जरी राहत असतील त्या भाडेकरू, सुरक्षा रक्षक, सर्व सफाई कर्मचारी किंवा कामासाठी येणाऱ्या महिला वर्ग यांची छायाचित्रांसह संपूर्ण माहिती संस्थेच्या दप्तरी ठेवली पाहिजे. जर समजा तुम्ही संगणक वापरत नसाल, कम्प्युटराईज तुमचं कामकाज नसेल, तर मग रजिस्टर त्याचं ठेवलं गेलं पाहिजे, अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत.